चिप्स अजून काय? चिप्स टेली. कोणते वाले चिप्स पाहिजेत? हा.
आणि असं कोणतं आहे सांग ना चिप्स गळ्यावर पाय देऊन.
मी नाही मी नाही देणार. तू पाय दिलो माझ्या गळ्यावर पाय देतो. हे काय धमकी देतो तू? अच्छा, तुझ्या तू धमकी देतो मला? ए थांब, तू धमकी देतो मला? ऐच्या गं तुझ्या. मी नाही आणणार, चल. मी नाही आणणार, मी नाही आणणार तुला. काय मारलो तुम्हाला एवढं? हो.
हम्म, लागले इग्नोर करायला.
हा, तीन तीन पाहिजेत तुला चिप्स? अच्छा, आणि मी नाही आणले तर काय करणार तू? ए, काय करणार तू? अ? काय करणार? एवढं मारलं मला तुम्ही, काय आणू तुला चिप्स? ए, तुम्हाला एवढं मारलं मी तुला चिप्स कशाला का आणू? हो. काय आहे? तिकडे जायचं?
इकडे तिकडे सांगू राहिला आता ते राग, तुमचा राग घालवायसाठी.
हा, चिप्स का आणू मी तुला? चिप्स का आणायची मी तुला? तू मला एवढं मारलं, हा, का आणायची चिप्स तुला?
सॉरी बोला पप्पाला, सॉरी बोला.
ए ए ए
बापरे, सॉरी बोला पप्पाला, सॉरी. मग पप्पा चिप्स आणून म्हणतो सॉरी बोला.
ए.
अरे आताच खाल्लंय रे.
हो ठीक आहे मालक, हो मालक, ठीक आहे, आणतो मी. हा, चिप्स आणतो. ओके, हा, येताना घेऊन येतो. चला ठीक आहे, चल. हा ठीक आहे, आधी सॉरी बोल मला. सॉरी बोल, नाही तर मी नाही. ए काय?
चष्मा गेला.
ए तुझ्या आईचा गो. ए तोडलास, तोडलास तू. चष्मा दे, चष्मा सोड.
ए फटके देऊ का? लात मारतो. बापरे.
ए आईचा गो तुझ्या. हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आणतो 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 आणतो
मम्मी का बदला ले रहा है वो, मम्मी मार नहीं सकती इसलिए बेटा बदला ले रहा है.
आणतो.
तू चुप बस नाही का?
सॉरी बोल जरा मला. काय काय? हा ठीक आहे, आणतो. हा आणतो. काय तू एवढं मारलं मला, मी का आणू तुझ्यासाठी काही ते सांग मला आधी. हा, का आणू मी तुला? ए अरे गळा सोड माझा. तुझ्या ए, का आणायचं मी तुला काय? एवढं तुम्हाला मारतो मी, का आणू? ए सोड.
ए.
तुझ्या इथं उठा उठा उठा, चल उतर. अरे मी नाही येणार काय तुला.
नका आणू त्याला काहीच, काहीच नको, आईस्क्रीम पण नको त्याला, काहीच नको.
हा मी काय आईस्क्रीम बिस्क्रीम काय नाही आणणार तुला.
मारतो ना तो, सॉरी पण म्हणत नाही. जाऊ द्या, सॉरी पण नाही म्हणत ना.
काय? उतरा उतरा, बस झालं, लय मारलात मला तुम्ही आता. उतरा, ए उतर, ए नाही उतर उतर, चल उतर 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 ना.
सॉरी बोल पप्पाला, सॉरी बोला,
ये इच्छा सोनू, चल तिकडे, माझ्याकडे येऊ नको तू, चल नाही यायचं तू माझ्याकडे, चल. मारलो ना तू मला एवढं.
सॉरी बोल मग पप्पाला, सॉरी बोला, आईस्क्रीम आणा पप्पा, सॉरी बोल, सॉरी बोल. एवढं काय गर्व आहे लगे, सॉरी पण म्हणत नाही लवकर.
चल तिकडे बच्चा, चल तिकडे, चल तिकडे, चल तिकडे, निघ निघ, चल चल चल, मी नाही, चल चल. काय ते, चल बस झालं आता, बस बस. काय चाललंय काय?
Very good, very good. गेला चष्मा.